मी ते जिल्हाध्यक्ष शेतकरी आघाडी संभाजी सोनवणे आमचे आगामी विधानसभा मतदारसंघ रावेर भुसावळ आणि जळगाव आदरणीय बच्चू भाऊ कडू आणि आदरणीय अनिल भाऊ चौधरी यांच्या आदेशाने तिन्ही मतदारसंघामध्ये आमची तयारी चालू आहे रावेर मतदारसंघ पूर्ण आम्ही बूथवाईज हे केलेलं आहे युवक आणि आमचे शेतकरी सर्व आम्ही जोडलेले आहेत आणि आन, नऊ नऊ ऑगस्ट जो क्रांती दिन आहे त्या दिवशी आम्हाला जिल्हाभरामधून तीन हजार लोकसंख्येने तिथे संभाजीनगरला मेळावा आहे तिथे ज जवळपास दीड लाख लोक संख्याने तिथे उपस्थित राहणार आहे निवडणुकीला सामोरे जाताना शेतकरी तरुण आणि दिव्यांग महिला यांचे प्रश्न आहे त्या अनुषंगाने आम्ही लोकांसमोर जाणार आहे पक्ष संघटनेसाठी काय तयारी तुमची पक्ष संघटनेसाठी आमची तयारी तरुण वर्ग आणि शेतकरी वर्ग आमच्याशी त्यांची मतदार मदन नो नोंदणी चालू आहे विभागवाईज मत नोंदणी चालू आहे आणि लोक आमच्याशी जुडत आहेत नियोजन त्या त्याप्रमाणे चालूच आहे मेहनत त्याप्रमाणे आमची चालू आहे जुडतायत लोक आमच्याशी पूर्ण जिल्हाभरामध्ये आमची संघटना वाढणारच आहे रावेर तालुक्यामधून आदरणीय आमचे अनिल भाऊ चौधरी यांचं नाव फिक्स झालेलं आहे शंभर टक्के त्यांचं नाव झालेलं आहे फिक्स भुसावळ मतदारसंघामध्ये या महिन्याभरामध्ये अनिल भाऊ चौधरी आणि बच्चू भाऊंच्या माध्यमातून ते आम्ही जाहीर करणार आहोत जळगावचं जळगावचंही आमचा अभ्यास चालू आहे योग्य उमेदवार मिळाल्यास आम्ही ते उम त्यांचंही नाव जाहीर करू एक एक, एका एका महिन्याभरामध्ये आम्ही ते डिटेल जाहीर करू नाव जाहीर करू